Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये राजगुरुनगर सहकारी बँक लिमिटेड येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन जॉबबद्दल माहिती मिळत राहील. तर राजगुरुनगर सहकारी बँक लिमिटेड येथे या काही पोस्ट निघालेल्या आहेत. तर महाराष्ट्र कार्यक्षेत्र सतरा शाखांसह सुमारे एकोणतीसशे कोटींचा व्यवसाय असलेल्या बँकेत खालील पदे भरावायची आहेत. खालील अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांनी संपूर्ण बायोडाटा, फोटो, पगाराची अपेक्षा व पदाचा स्पष्ट उल्लेख करून दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस पूर्वी वरील पत्त्यावर अर्ज करावेत. तर पहिली पोस्ट आहे मुख्य कार्यकारी अधिकारी, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. तर शिक्षण इथे असणार आहे तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असलं पाहिजे. C A I I B, D B F, diploma in cooperative banking management or equivalent qualification or chartered account, cost account, post graduate in any discipline. यासंबंधी रिझर्व्ह बँकेच्या फिट अँड पे प्रॉपर निष्कर्षांची पूर्तता असणे आवश्यक आहे. वय तुमचं किमान पस्तीस वर्ष असलं पाहिजे. अनुभव पद सदर पदाचा अगर बँकेतील मध्यम किंवा वरिष्ठ अधिकारी पदाचा कमीत कमी आठ वर्षांचा अनुभव असणे आवश्यक आहे. दुसरी पोस्ट आहे उप सरव्यवस्थापक, general manager, D Y general manager. शिक्षण पदवीधर, पदव्युत्तर किंवा पदवी, M S C I T समतुल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम. किमान वय पस्तीस वर्ष असलं पाहिजे. प्राधान्य जे ए I I B आणि C A I I B, diploma in banking and finance, higher diploma in cooperative manager, G D C A उत्तीर्ण किंवा C A C S, I C W A, M B A finance, शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची banking सहकार कायदेविषयक पदविका असेल, तसेच बँक किंवा इतर वित्तीय संस्थांमधील सदर पदाचा वरिष्ठ अधिकारी पदावरील किमान पाच वर्षांचा अनुभव असणे आवश्यक आहे. तिसरी पोस्ट आहे सहाय्यक सरव्यवस्थापक म्हणजेच असिस्टंट जनरल मॅनेजर. शिक्षण पदवीधर, पदव्युत्तर पदवी किंवा M S C I T समतुल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम असणे आवश्यक आहे. तसेच किमान वय पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. प्राधान्य J A I I B, C A I B, diploma in banking and finance, higher diploma in cooperative bank management, G D C A उत्तीर्ण इत्यादी तुमचं असणं आवश्यक आहे. बँक किंवा इतर वित्तीय संस्थांमधील सदर पदाचा अगर वरिष्ठ अधिकारी पदावरील किमान पाच वर्षांचा अनुभव असणे आवश्यक आहे. चौथी पोस्ट इथे दिलेली आहे शाखा व्यवस्थापक ऑब्लिक व्यवस्थापक म्हणजे ब्रँच मॅनेजर. शिक्षण पदवीधर, पदव्युत्तर पदवी, M S C I T असलं पाहिजे. किमान वय तीस वर्ष. अनुभव वगैरे आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. बँक किंवा इतर व्यवस वित्तीय संस्थांमध्ये सदर पदाचा अगर स सदर पदावरील किमान पाच वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. डेटा सेंटर ॲडमिनिस्ट्रेटर, तर शिक्षण आणि अनुभव इथे सांगितलेला आहे. तर engineering graduate, post Graduate in related field such as computer science, I T, electronics किंवा कम्युनिकेशन झालेलं असेल तर इथे अप्लाय करू शकता. M C A recognized university, certificate in Microsoft and Oracle with seven years experience in Oracle S Q L database administration, M S report programming, hardware networking and system installation monitoring of which three years working experience in I T department of the bank. कमाल वय पस्तीस वर्ष. धन्यवाद.